राज्यातील सर्वात विश्वासू नेता कोण? फडणवीस, शिंदे, पवार की ठाकरे? महाराष्ट्राची संपत्ती कोणाला? लोकसभा निवडणुकीमध्ये राज्यात महाविकास आघाडीला मोठं यश मिळालं होतं. परंतु त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत मात्र महाविकास आघाडीचा सपाटून पराभव झाला. महाराष्ट्रात महायुतीला मोठं यश मिळालं. तब्बल 232 जागांवर महायुतीचे उमेदवार विजयी झाले, तर महाविकास आघाडीला अवघ्या 50 जागांवर समाधान मानावं लागलं होतं. दरम्यान राज्यात महायुतीचं सरकार येऊन आता एक वर्षाचा काळ पूर्ण झाला आहे. या काळात महाराष्ट्राच्या जनतेचा मूड कसा आहे? जनता सरकारच्या कामगिरीवर समाधानी आहे का? महाराष्ट्राच्या जनतेची सर्वाधिक संपत्ती कोणत्या नेत्याला आहे? कोण राज्यातील सर्वाधिक विश्वासू नेता आहे? हे या निमित्तानं जाणून घेण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. सी वोटरकडून या संदर्भात सर्वे करण्यात आला आहे. जाणून घेऊयात महाराष्ट्राच्या जनतेची सर्वाधिक पसंती कोणत्या नेत्याला आहे आणि कोण राज्यातील सर्वाधिक विश्वासू नेता ठरला आहे. या सर्वेमध्ये सर्वात विश्वासू नेता म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना प्रथम स्थान पटकावलं आहे. राज्यातील तब्बल 35% जनतेने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर विश्वास असल्याचं म्हटलं आहे. तर त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर आहेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. 17.8% लोकांनी एकनाथ शिंदे हे सर्वाधिक विश्वासू नेता असल्याचं म्हटलं आहे. यामध्ये तिसऱ्या क्रमांकावर आहेत ते म्हणजे शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे. 14.4% लोकांनी उद्धव ठाकरे यांच्यावर विश्वास व्यक्त केला आहे. तर चौथ्या क्रमांकावर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार हे असून 11.2% लोकांनी त्यांचा बाजूत कौल दिला आहे. या सर्वेमध्ये मनसे प्रमुख राज ठाकरे यांना 4.2% लोकांनी पसंती दर्शवली आहे. दुसरीकडे या सर्वेमध्ये असाही प्रश्न विचारण्यात आला होता की सध्या महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्रश्न कोणता वाटतो? तर सर्वाधिक लोकांनी शेतकऱ्यांचा प्रश्न महत्त्वाचा असल्याचं म्हटलं आहे. तर दुसऱ्या क्रमांकावर वाढत असलेली बेरोजगारी हा मुद्दा आहे. तर तिसऱ्या क्रमांकावर भ्रष्टाचाराचा मुद्दा आहे. तुमच्यामध्ये सर्वाधिक विश्वासू नेता कोणता यावर आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा नवीन बातम्या बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.